अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. नारायणगाव येथील श्रीमती एस आर केदारी बालकमंदिर येथेही योग दिवसाचे आयोजन करण्यात आले होते. या योग दिवसाचे औचित्य साधून इयत्ता पहिली ते चौथीच्या आठशे विद्यार्थ्यांसह शिक्षकांनीही योग प्रात्यक्षिकांची अनुभूती घेतली. या प्रसंगी शाळेचे चेअरमन अरविंद मेहेर, मुख्याध्यापिका सुनीता पारखे यांच्या हस्ते सरस्वती पूजन संपन्न झाले. अरविंद मेहेर यांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व प्रतिपादित केले व नियमित योगा करण्यासाठी प्रोत्साहित केले. शाळेच्या योग शिक्षिका सौ भालेराव यांनी विद्यार्थ्यांकडून विविध योग आसने प्रात्यक्षिकांसह सादर करून घेतली व प्रत्येक आसनांचे महत्त्वही समजून सांगितले. शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. या कार्यक्रमाप्रसंगी बालक मंदिरचे चेअरमन अरविंद मेहेर, मुख्याध्यापिका सुनीता पारखे, उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे, ज्येष्ठ शिक्षिका रत्ना डुंबरे, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार शिक्षिका सौ बटवाल यांनी केले. विद्यार्थ्यांनी विविध योग आसनांसह सूर्यनमस्कार, प्राणायाम यांचाही सराव केला. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.